हॅलो नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजचा टॉपिक असा आहे की संभोगा अगोदर स्त्री लवकर उत्तेजित होत नाही, तर त्यासाठी काय करावे? भूक लागल्यावर खावे असा अलिखित नियम आहे, पण हल्लीच्या काळात वेळ बघून खातात. भूक असो किंवा नसो, पोट भरलं जातं पण मन भरत नाही. तसेच जेवणसुद्धा यथेच्छ होत नाही. पण प्रश्न त्याच धर्तीवर आहे. स्त्री पुरुष एकमेकांच्यात प्रेम आपुलकी असली की बारीक सारीक प्रश्न निर्माण होत नाहीत. एकमेकांना सांभाळून घेण्याची प्रवृत्ती बळावत गेली की दुसऱ्याच्या हौसेखातर काही गोष्टीत रस घेऊन त्याला ते कळूनसुद्धा देत नाहीत. रोजच दोघांना सेक्सची भूक असेलच असे होणार नाही, पण स्त्री सहसा नकार न देता ती वेळ चांगल्या प्रकारे निभावून नेते. सहसा स्त्री सेक्समध्ये पुढाकार घेत नाही, पण तिच्याशी प्रेमात, गोडीत, आनंदात सहवास करत असल्यावर ती नकार देखील देत नाही. नवीन लग्न झाल्यावर उत्तेजित होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तरी पण काही वेळेस नवरा मुलगा लाजतो किंवा लहान लिंग बघून तिला काय वाटेल, किती काळ मी टिकू शकेल वगैरे वगैरे भ्रामक कल्पना तसेच ऐकीव माहिती डोक्यात असल्यास लिंगात ताठरता येत नाही. नवी नवरी अगोदरच संकोचून गेलेली असते, तिला याचा गोंधळ समजत नाही. ती जर अनुभवी असल्यास मात्र कमजोर माणसाशी गाठ पडली असेल म्हणून नाराज होते. काहीही विचार न करता झोपून जाते. सेक्स ही कला आहे, त्याविषयी आपल्या देशात उघड बोलणे असंस्कृतीपणाचे समजले जाते. त्यामुळे कित्येकांचे आयुष्य बरबाद होते. अशिक्षित स्त्रियांना तर फोरप्ले, उत्तेजना, नवनवीन आसने वगैरेविषयी काहीच माहिती नसते. फक्त पुरुषांनी सगळंच करायचं असतं, त्यासाठी आरामात पडून असतात. 2-4 मुले झाल्यावर सुद्धा स्त्रीला उत्तेजना कधी येते ते समजतच नाही. सुशिक्षित मुली सध्या इंटरनेटच्या जगात स्मार्टफोनवर सेक्स सदृश फिल्म्स बघतात. त्यामुळेच त्यांची कामवासना अगोदरच वाढलेली असते. तेव्हा त्यांच्याबरोबर पहिली रात्र म्हणजे पुरुषांसाठी मोठं दिव्य असतं. स्त्री पुरुष संबंधात आता कुणीच अनभिज्ञ नाही, सगळेच पटाईत आहेत. संभोगाआधी स्त्री लवकर उत्तेजित होत नाही हा प्रश्न प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण त्याला स्त्री 2 मुलांची आई झाल्यावर तसेच कामाच्या रगाड्यात किंवा नोकरी व्यवसायात थकून भागून घरी आल्यावर उद्भवतो. म्हणून आठवड्यातून एक वार ठरवून, शक्यतो सुट्टीचा वार असावा, त्या रात्री तिच्या आवडीचे खाणेपिणे बाहेरून आणावे. एक दिवस स्वयंपाकाला सुट्टी. गोड मसाला पान, मोगऱ्याचा गजरा वगैरे आवर्जून लक्षात ठेवून आणावे. सगळं तिच्या कलाकलाने घेत दोघांनी कपड्यांना सुट्टी द्यायची. मंद उजेड असावा. सगळ्याच क्रिया कोमल हाताने करा. तिला त्रास होईल असे वागू नये. ओठ, मानेचा, वेणीखालचा भाग, स्तनद्वय, बेंबी, दोन्ही पायामधील त्रिकोण, पायाच्या पोटऱ्या, टरारलेले पुठ्ठे हे सर्व शरीराचे भाग अतिसंवेदनशील असतात. तेव्हा त्यांना कधी हाताने तर कधी ओठाने चुंबन घेत, कुरवाळीत तिची स्तुती करत 5-10 मिनिटे तरी जायला हवी. ती स्वतःच तुम्हाला ओढायला लागेल, तेव्हाच आपण पुढील कार्यवाहीसाठी तयारीत असावे. पिचचा अंदाज घेतल्याशिवाय फलंदाजी करत नाहीत हे तर तुम्हाला लक्षात आले असेलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.